उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर नवा दुःखाचा डोंगर कोसळलाय. दुर्गा शिंदे या ठाकरेंच्या रणरागिणीनं जगाचा निरोप घेतलाय. अवघ्या तिसाव्या वर्षी तिनं घेतलेल्या एक्झिटनं युवा सेनेच्या कार्यकर्त्यांना चटका लावलाय. मुख्य म्हणजे अखेरपर्यंत ठाकरेंची ही दुर्गा पक्षाचं काम करत होती. ठाण्यातल्या कालच्या मोर्चात ती गेली, तिथं तिनं लाईव्ह सुद्धा केलं आणि तिच्या निधनाची बातमी अकस्मातपणे येऊन धडकली. नेमकं काय घडलं? जिच्या जाण्यानं युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेही हळहळलेत, ती दुर्गा शिंदे नेमकी कोण होती हे या व्हिडिओतून जाणून घेऊ. आदित्य ठाकरेंच्या युवासेनेत सचिव पदावर कार्यरत असणाऱ्या दुर्गा शिंदेचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. ठाण्यात झालेल्या जनप्रक्षोभ मोर्चात दुर्गा सहभागी झाली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिने या जगाचा निरोप घेतला. वयाच्या अवघ्या तिसाव्या वर्षी दुर्गानं अखेरचा श्वास घेतलाय. दुर्गाच्या पश्चात पती, आई, वडील आणि भाऊ असं कुटुंब आहे. राज्यभरात युवासेनेच्या संघटनात्मक बांधणीमध्ये दुर्गाचा मोलाचा वाटा होता. दुर्गाच्या अचानक एक्झिटनं ठाकरे गटाला मोठी हानी पोहोचली आहे. दुर्गा हिला बॉम्बे रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं, पण तिथेच तिची प्राणज्योत मालवली. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात ठाकरे गटाचे कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. त्यात युवासेना सचिव म्हणून durga bhosale shinde या सुद्धा सहभागी होत्या. विशेष म्हणजे त्यांच्या फेसबुक प्रोफाईलमधून त्यांनी या मोर्चाचं लाईव्ह शेअरिंग सुद्धा केलं होतं. मोर्चात चालताना durga bhosale shinde यांना अस्वस्थ वाटू लागलं, तेव्हा तातडीनं त्यांना बॉम्बे रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. पण उपचारावेळी दुर्गाचं निधन झालं. दुर्गाच्या निधनानं अनेकांना धक्का बसलाय. आदित्य ठाकरे म्हणाले की दुर्गा यांच्या निधनानं मन सुन्न झालंय. आमच्यातली एक अत्यंत मेहनती आणि कष्टाळू युवा सैनिक आम्ही गमावली. युवा सेनेच्या कुटुंबाला झालेलं दुःख व्यक्त करण्यासाठी आमच्याकडे शब्द नाहीत, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्यात. कोरोनानंतर तरुण वयातच हृदयविकारानं मृत्यू होण्याच्या घटना वाढल्यात. अशातच महाराष्ट्राच्या राजकारणातही दुर्गाची अवघ्या तिसाव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं झालेली एक्झिट हळहळ आणि चिंता व्यक्त करायला लावतीये. या घटनेवर तुमची ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी Lokmatचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. तुमचं मत लिहून हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.